विधानभवनामध्ये एकापेक्षा एक नमुन्याची नाही कमी. विधानभवनामध्ये एकापेक्षा एक नमुन्याची नाही कमी. संविधानिक पदावर बसून दिवसा ढवळ्या खेळत्या हो जंगली रमी. तर कुणी तंबाखू मळून मदतीचा पुढं करताय हात, तर कुणी विधानभवनामध्ये तंबाखू मळून मदतीचा पुढं करताय हात आणि शेतकऱ्याचं पोरगं हा जाब विचारायला गेल्यावर त्याच्या कमरात घालता लात. विधानभवनामध्ये तुम्ही रम्मी खेळली, तंबाखू चोळली, साधा आम्ही प्रश्न विचारू शकत नाही. मग ही लोकशाही का हुकुमशाही? शेतकऱ्याच्या जीवावर मौज मजा करत्या साल्या हो. त्या शेतकऱ्याच्या पोराच्या अंगावर हात टाकताना थोडी वाटली नाही लाज? एवढा चढला तुम्हाला सत्तेचा माज. विधानभवनामध्ये तुम्हाला कशाला पाठवलं? विधानभवनामध्ये तुम्हाला कशाला पाठवलं? सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, आणि तुम्ही तुमचीच हाणामाऱ्या करताय. वा रे वा, काय कामगिरी बजावताय तुम्ही मोठी. रोज रोज इतके बेकार व्हिडिओ येत आहे ह्या प्रतिनिधी लोकांचे बाहेर. या असल्या नालायक लोकांना विधानभवनामधून कायमचा द्या घरचा आहेर. अरे चांगलेपणाचा फक्त तुम्ही बाहेरून मुखवटा दाखवता. अरे चांगलेपणाचा फक्त तुम्ही बाहेरून मुखवटा दाखवता, आतून सारा भरलाय तुमच्या काळा बाजार आणि शेतकऱ्याचा रक्त पिण्याचा साल्यावर तुम्हाला झाला आजार. निवडणुकीच्या पहिले शेतकऱ्याला कर्जमाफीची दिली तुम्ही गोळी. अरे निवडणुकीच्या पहिले तुम्ही शेतकऱ्याला कर्जमाफीची दिली गोळी आणि मस्तपैकी भाजून घेतली हो तुमची राजकीय पोळी. आणि आता रोजच पेटत आहे शेतकऱ्याच्या आत्महत्येची होळी. अरे तुमच्या अशा नाकर्तेपणामुळे कित्येक शेतकऱ्याच्या संसाराचे 12 वाजले. अरे तुमच्या अशा नाकर्तेपणामुळे कित्येक शेतकऱ्यांच्या संसाराचे 12 वाजले. सत्तेची नशा चढून साले तुम्ही प्रतिनिधी माजले. कवितेच्या माध्यमातून वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. जय शिवराय. मी सागर कोलते पाटील आणि तुमचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तुमच्या भावाचं KOLTE PRODUCTION YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय जवान, जय किसान.